नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील निवडणुकीच्या निकालानंतर Eknath Shinde यांच्या विधानानंतर मुख्यमंत्री पदासाठी सुरू असलेली लढाई अखेर संपुष्टात आली आहे. आपल्याला मुख्यमंत्री पदाची इच्छा नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह जो काही निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल, असे Eknath Shinde यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. दरम्यान Eknath Shinde यांच्या विधानानंतर आता महाराष्ट्रात भाजपाच्या नेतृत्वाखालील स्थापन होणाऱ्या महाविकास आघाडी सरकारमध्ये भाजपाचाच मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झाले आहे. Eknath Shinde यांनी बॅकफुटवर येऊन मुख्यमंत्रीपदाचा हट्ट सोडण्याचा निर्णय घेण्याचे कारण काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. हेच करायचे होते तर निवडणूक निकालानंतर 4 दिवसांनी Eknath Shinde यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याचा आग्रह धरून हाय व्होल्टेज ड्रामा का झाला? Eknath Shinde यांचा बदललेला सूर आणि मुख्यमंत्रीपद सोडण्याचा आग्रह यामागे त्यांचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदे असल्याचे मानले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र मंत्रिमंडळात आपला मुलगा श्रीकांत शिंदे यांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्याची मागणी Eknath Shinde यांनी केली होती. मीडिया रिपोर्ट्सनुसार Eknath Shinde यांना मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदावरून पदावती नको आहे. त्यामुळे Eknath Shinde म्हणाले की जर त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री पद बनण्याची मागणी पूर्ण झाली तर ते स्वतः बाहेर राहण्यास तयार आहे. शिंदे यांची ही मागणी भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने मान्य केल्याचे बोलले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपाचे नागपूरचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे मुख्यमंत्र्यांसोबत मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. त्यासहच विदर्भातील 3 नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याचे बोलले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.